करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
महाराष्ट्र शासन आणि संपूर्ण महाराष्ट्रातील चांद्यापासून बांद्यापर्यंतचे उद्योजक तसेच समस्त उद्योग विश्वाशी समन्वयाचे आणि त्यांच्या विकासासह महाराष्ट्राची ही उद्योगशील प्रतिमा राष्ट्रीय पातळीवर अधिक व्यापक करण्यासाठी एम I D C अर्थात महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन हे महामंडळ कार्यरत आहे. ही संस्था बासष्टाव्या वर्षात पदार्पण करताना अधिकाधिक प्रभावीपणे नवनवीन योजनांचं कार्य करण्याचा निर्धार करत असल्याची माहिती कोल्हापूर सातारा विभाग प्रादेशिक अधिकारी राहुल भिंगारडे यांनी लाईव्ह मराठीशी बोलताना दिली. कोल्हापुरातील हॉटेल पॅव्हेलियन सभागृहात बासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी स्पर्धा आणि शालेय परीक्षेत यश मिळवलेले विद्यार्थी तसेच विविध उद्योग व्यवसायात नवीन गॅजेटसह यशस्वी झालेल्या नवउद्योजकांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी स्मॅकचे chairman Surendra Jain, vice chairman Jaydeep Chougale, संचालक अतुल पाटील, निमंत्रित सदस्य दीपक घोंगडी, प्रकाश चरणे, गोशिमाचे अध्यक्ष नितीनचंद्र दळवाई, उपाध्यक्ष स्वरूप कदम, मॅकचे अध्यक्ष हरिश्चंद्र धोत्रे, उपाध्यक्ष मोहन कुशिरे, कोषाध्यक्ष सुरेश क्षीरसागर, कोल्हापूर इंजिनिअरिंग असोसिएशनचे advocate secretary Prasanna Terdalkar, Kolhapur foundry and engineering क्लस्टरचे अध्यक्ष दीपक चोरगे, कोल्हापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष धनंजय दुग्गे, खजानीस राहुल नष्टे, संचालक संपत पाटील, अनिल धडाम, दीपक चोरगे, प्रसन्न तेरदाळकर यांच्यासह उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळच्या सत्रात झंकार वाद्यवृंदाच्या मनोरंजन कार्यक्रमाने या सोहळ्याची सांगता झाली. कोल्हापूर सातारा जिल्ह्यातील तालुकास्तरीय उद्योजक तसेच विविध संलग्न संस्था प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.